आपल्या कृषी प- प्रधान भारत देशामध्ये जर बघितलं म्हणजेच देश आपला कृषी प्रधान आहे, पण सगळ्यात जास्त वाईट अवस्था जर बघितली ती शेतकऱ्याची आहे. का तर शेतकऱ्याने पिकवलेला माल आणि त्याचा दर ठरवण्याचा अधिकारच शेतकऱ्याला नाही आहे. हे कायद्यात आहे का? नाही, कायद्यात नाही आहे, पण आपल्याला ते जमत नाही असा त्याचा अर्थ होतो, कारण ती अर्थव्यवस्था त्या मापाची बनलेली नाही आहे. आज पाच एकर शेतकऱ्यापेक्षा, पाच एकर शेती कसणाऱ्या शेतकऱ्यापेक्षा हातगाडीवाला जास्त पैसे कमावतोय. कसं तर ते जाणून घेऊया मित्रांनो. नमस्कार, आपल्या देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचे यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जाणून घेऊया कसे. तर आज पाच एकरात जर बघितलं तर किती उत्पन्न होत असेल? हो, जर कांद्याला चांगले बाजार असेल तर नक्कीच दोन पैसे चांगले घडत असेल, पण जेमतेम बाजार असेल तर असं म्हणा का पाच एकरवाला पाच लाख रुपये एखाद्या वर्षी कमवू शकतो, नाही तर दोन लाख तीन लाख हा बुडधान्य, दुष्काळ या गोष्टी खूप अवघड आहे आणि दर ठरवता येत नाही. कधी कधी वेळ अशी येते शेतकऱ्यावरती, दहा रुपयात एखादी वस्तू जर तयार झाली किलोला तर ती दहा रुपयाने काय आठ रुपयाने विकावं लागते. कधीतरी त्याला पंधरा रुपये मिळतील, कधीतरी दामदुप्पट भाव मिळतील. याकडे सरकारही लक्ष देत नाही आणि अर्थव्यवस्था त्या मापाचं नियोजन पण नाही. कारण आपला मनमाड, नाशिक झाला हा परिसर जर बघितला तर बरीचशी अर्थव्यवस्था ही कांद्यावरती डिपेंड आहे. नाशिककडचा भाग काही द्राक्षावरती डिपेंड आहे, द्राक्षालाही बाजार नाही, बरोबर आहे की नाही? आणि मकाही जर बघितलं तर मकालाही खर्च खूप ॲव्हरेज त्या मापाचं मिळत नाही. दोन हजार रुपये म्हटलं तर ज्यानं शंभर क्विंटल पिकवली त्याला दोन लाख रुपये मिळतात. पण शंभर क्विंटल मका व्हायला कमीत कमी जमतेम त्याला तीन साडेतीन एकर मका पाहिजे, वेळेवर पाणी पाहिजे, सगळ्या गोष्टी मुबलक प्रमाणात झाल्या तर एकरी त्याला तीस क्विंटलचं ॲव्हरेज मिळू शकतं. शंभर क्विंटल मका पिकवायला किती क्षेत्र लागेल? पण त्याला कांदे लावणं गरजेचं आहे. कांद्याचे उत्पादन बिघ्यात पोळ कांदे जर म्हटले दोन ट्रॅक्टर निघायलाही मुश्किल असतात. उन्हाळ पाणी असेल, सर्व गोष्टी अनुकूल असेल तर उन्हाळ निघू शकता. म्हणजे जर मकाचे त्यानं दोन लाख कमवले तर तीन लाख कांद्याचे घडतील का? कधी कधी ॲव्हरेज निघत नाही, कधी कधी दैवर धुई, अतिवृष्टी, अनेक कारणं आहे. म्हणजे पाच लाख कमवायलाही शेतकरी मुश्किलमध्ये येऊन जातो. त्याच्या पाठीमागे भरमसाठ औषधं, खर्च, भांडवली खर्च, सगळ्या गोष्टी जर काढल्या तर अवघड होऊन जातं. आणि औंधा तर दुष्काळ आहे.
विचार करा, काहीच नाही, जेवढे लावले तेवढे आले नाही, बरोबर आहे की नाही? तर आज हातगाडीवाला कसे जास्त पैसे कमवत असेल तर तो कुठंतरी रस्त्याच्या कडेला, मार्केटच्या कडेला कुठंतरी एक आपली हातगाडी लावतो आणि दोन पाच हजारामध्ये, दोन पाचही हजार जास्त झालं, कुठंतरी छोटी सावली आणि एक ठेला हातगाडी लावतो. मग दिवसभरात जर त्यानं पाच कॅरेट माल जरी विकला, शंभर किलो माल जर विकला तरी सहज किती पैसे कमवतो. आज विचार करा, होलसेल टमाटा जर घेतला तर दोनशे अडीचशे तीनशे रुपये जाळीपर्यंत, म्हणजे तो दहा रुपये पंधरा रुपये किलोपर्यंत पडतो. समजा वांगी घ्या, कुठलाही भाजीपाला घ्या तुम्ही, कांदा घ्या, तर होलसेल दरानं म्हटलं तर कॅरेटला भाव किती पडतो? वीस किलोला दोनशे तीनशे रुपये, लई झालं लई तेजी आली चारशे पाचशे रुपये, लई खायला शंभर रुपये कॅरेट नाही द्यावं लागतं. म्हणजे एक ॲव्हरेज जर आपण पकडलं तर दहा रुपये पंधरा रुपये हा त्याला पडतो. म्हणजे सरासरी वार्षिक ॲव्हरेज जर काढलं तर अडीचशे रुपये कॅरेटनं घेतलेला भाजीपाला पाच कॅरेट जर त्या माणसाने विकले, साडेबाराशे रुपयाचं भांडवल झालं. दुसऱ्या दिवशी मार्केटला हजार भाजीपाला खरेदी, हातगाडी घेतली दोन चार पाच हजाराची दहा हजाराची आणि बसला दहा पंधरा हजारात त्याचा बिझनेस चालू होतो. ना जागा भाड्याची ना काही मार्केटची पावती असेल, नगरपालिका ग्रामपंचायत, बस एवढ्यात खेळ. म्हणजे किती त्यानं काही केलं तर वीस हजार रुपयामध्ये स्टार्ट झालेला बिझनेस आणि पाच एकरावाल्याला एवढ्या मोठ्या किमतीची आज पाच एकर जमीन जर म्हटली दहा बिघे कोटी रुपयाची जमीन आणि उत्पन्न किती, त्याच्यात विहीर पाहिजे, बोर पाहिजे, लेवल, अमुक पाईपलाईन, बारा भानगडी, मजूर, पाणी भरणे, रात्रात बारे देणं आहे. आणि आज भाजीपालावाला सकाळचा बसला संध्याकाळपर्यंत, विचार करा त्या साडेबाराशे रुपयाचे तो अडीच ते तीन हजार रुपये दररोज संध्याकाळी घेऊन जातो. म्हणजे कसं, आज एक पाव कुठलीही गोष्ट घ्यायची असेल तर दहा रुपये लागतात, हां म्हणजे वीस रुपयात अर्धा किलो तो देतो, एक किलो घेतलं तर तीस रुपयात देतो सरासरी रेंज आज. म्हणजे विचार करा, तीस रुपयांनी जर कॅल्क्युलेशन केलं, पाच तीस रुपये पस्तीस रुपये, कधी कधी दहा रुपये पावच्या वरही गंमत निघून जाते. आज गवार जर बघितलं तर वीस रुपये पाव आहे, फ्लावर बघितलं तर पंधरा रुपये वीस रुपये पाव आहे. म्हणजे अशा पद्धतीने सरासरी चाळीस रुपयांनी जरी विकला तर घेतलं केवढ्याला आहे साडेबाराशे रुपयाला, आणि चाळीस रुपये जर विक्री केली म्हणजे दहा बारा रुपयाची खरेदी पंधरा रुपये त्याला पडलं आणि पंधरा रुपयाला त्यानं तीस पस्तीस रुपये जरी कमवले, पंधरा दोन्ही तीस, तर डबल पैसा झाला. म्हणजेच आज विचार करा, शंभर किलो भाजीपाला जर त्यानं विकला, टाकलेले पंधराशे अडीचशे रुपये खर्च त्याचा जरा साडेबाराशे रुपयाची खरेदी, म्हणजे पंधराशे रुपये त्याचं काम स्टार्ट झालं तर त्या पंधराशे रुपयाला त्याने शंभर किलो भाजीपाला शंभर कस्टमर जरी केले, एक भाजीपाला आला तर चार पाच किलो घेऊन जातो, कांदे बटाटे टमाटे पाच सात आयटम तिथं असतात. मग विचार करा, या पाच सात आयटम मागं तो किलोला पंधरा रुपये वीस रुपये काढतोय, निम्मेला निम्मे पैसे कमवतोय. आज शेतकऱ्याला मार्जिनसुद्धा निम्मेला निम्म नाही आहे. मग विचार करा, पंधराशे म्हणजे पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा रुपये किलोला काढले, शंभर किलो विकलं, पंधराशे रुपये झालं. पंधराशे रुपयाने महिन्याचे तीस दिवस झाले. कधी पप्पा बसला, आई बसली, कोणी बसलं, धंदा चालूच आहे, रोजचा ठेला चालूच आहे, किंवा रस्त्याच्या कडाला बसले तरी चालूच आहे. म्हणजे विचार करा, पंचेचाळीस पंधरा त्रिक पंचेचाळीस म्हणजे पंचेचाळीस हजार रुपयाचा गल्ला हा महिन्याला होतो. वार्षिक विचार करा, दहा महिन्याचे साडेचार लाख रुपये झाले, बरोबर आहे ना? म्हणजे बारा महिन्याचे पैसे किती झाले तर पाच लाख चाळीस हजार रुपये साधारणतः होतील, बरोबर आहे. एक महिना सोडून दिला, अकराच महिन्याचे तरी पाच लाख रुपये घेऊन बसला माणूस. सकाळी भाजीपाला आणला, संध्याकाळपर्यंत विकला, उरला उद्याच्याला विकला, थोडंफार खर्चही झाला. तेजीमध्ये आज विचार करा, हजार पंधराशे रुपये घर बसल्या करतोय. आज एखादा नोकरीवाला पंचवीस तीस दहा पंधरा हजारासाठी आठ घंटे दहा घंटे राब राब राबतोय. म्हणजे विचार करा, एक भाजीपालावाला ठेलेवाला पाच लाख रुपये वार्षिक कमवतोय. विचार करा, चांगल्या नोकरीवाल्याला भारी आज पाच एकर पाच एकराच्या शेतकऱ्याला आज भारी आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे काय होतं, शासनानं मागं एक काय परिपत्रक काय काढलं होतं, तर थेट विक्री करा कस्टमरला. तर हेच नियोजन शेतकऱ्यांनी केलं. चार पाच लोक कुटुंबात असतात, एक माणसानं विक्रीचं नियोजन केलं कुठंतरी आणि बाकीच्यांनी शेतीत काम करून तो भाजीपाला पिकवला, तर आज डबल पैसे तो कमवेल ना हो. पण आम्ही उठसूट मार्केटला जातो होलसेल दरात, मग ती दहा रुपये जुडी का जाईना मेथीची, समोरचा वीस रुपये पंचवीस रुपये विकतोय. म्हणजे थेट विक्री हे धोरण जे आणलं शासनानं, तर हेच आपण करू शकतो, तसं काय झालेलं आहे माझ्या मते. पण दलालाशिवाय जमत नाही, दलाल पैसे कमवल्याशिवाय राहत नाही. आज गाईच्या मार्केटला जा, कुठल्याही मार्केटला जा, दलालमध्ये असणार तर दोघांचा व्यवहार होणार, नाही तर होत नाही. मग ते कुठल्याही गोष्ट असू द्या, मग शेतकरी असेल, दुधाचंही असंच आहे, एजंटच घेणार, मध्ये डेअरीवालाच घेणार, शेतकरी थेट विकणारच नाही. ज्यानं थेट विकलं तो पाणी टाकून पैसे कमवतो, बरोबर आहे की नाही? म्हणजे ही रे रियालिटी आहे. दलालाशी व्यवहारच होत नाही. मग तो गाडीचा व्यवहार असो, बैलाचा असो, म्हशीचा असो, कुठलाही असू द्या, ते जमणे का? तर ही गोष्ट काला उत्तर आहे मित्रांनो, विकायचं स्किल आपण घेतलं नाही. आणि ज्यानं विकायचं स्किल घेतलं त्यानं माती विकली पैसे कमावले, बिल्डिंग विकली पैसे कमावले, भाजीपाला विकला पैसे कमावले, कंपनी काढली माल विकला पैसे कमावले, गाई म्हशी विकल्या पैसे कमावले. पण का? कारण त्याला ते विकायचं स्किल अवगत केलं, मग ते त्यानं शिकून घेतलं असेल, ट्रेनिंग घेऊन घेतलं असेल, अनुभवातून घेतलं असेल, तेवढे दिवस काम केलं, कुठंतरी घाटा खाला म्हणून फायद्यात गेला. विकल्याशिवाय पैसा बनत नाही. मग ती कुठली कंपनी असेल, छोटा शेतकरी असेल, गारीगारवाला असेल, पण ती गोष्ट विकावंच लागेल. आणि ज्याला विकायचं जमलं त्यानं पैसा कमावलं, त्याचा पैसा डबल बनतो, टिबल बनतो. एजंट आहे असे का फक्त व्यवहार जमवून देता एखाद्या प्लॉटचा दोन टक्के तीन टक्के शेत जमिनीचा व्यवहार, म्हणजे दलाली आली आणि त्या दलालानं पैसे कमवले आणि आपण तीन तीन चार चार महिने मेहनत करून रात रात बारे दिले, चार हेलपटे एरीव मारले, लाईट गेली आली, बोक्या वारे उभा आणि कवडीमोल भावानं विकला. म्हणजे थोडक्यात शेतकऱ्याला पिकवता येतं पण विकता येत नाही, त्याच्या मालाची किंमत दुसरा करतो. म्हणून आज शेतकऱ्याची अवस्था आहे. बरोबर आहे की नाही? होलसेल घेतलेला माल कुठेही किरकोळच विकला जातो, लक्षात घ्या. कुठूनही एखादी भाजीपाल्याची कुठली ट्रक भरून माल येऊ द्या, पण तो डिवायडेड एजंट मार्फत, दलाला मार्फत असा डिवाइड होईल आणि किलोवत जाईल, तो किरकोळच जाईल. मग तो कांदा असो, टमाटा असो, कोंबड्या असो, कोंबडी जरी गाडी भरून आली पण ते दुकानदारच खाली झाली, चाळीस नग पन्नास नग त्यानं घेतले, पण त्यानं चाळीस पन्नास गिरायकाला दिले. म्हणजे होलसेल कितीही करा पण ते किरकोळ होतं आणि किरकोळमध्ये पैसा जास्त मिळतो. म्हणून आज शेतकऱ्याची फजिती. विकायचं शिका मित्रांनो, शंभर टक्के तुम्ही जास्त पैसे कमावल्याशिवाय राहणार नाही. दुसऱ्याची गुलामी केल्यापेक्षा स्वतःचा छोटासा उद्योग का होईना केला पाहिजे. मग घरी भाजीपाला पिकून तो विकला पाहिजे तरी डबल पैसे कमवाल. पण शेतकरी शेतकऱ्याचे कुटुंब राब राब राबतं आणि कवडीमोल भाव घेतं. पण शेतकऱ्याच्या पोरानं जर हे ठाम शिकलं तर माझ्या शेतात पिकलेला माल मी स्वतः जर विकायचं शिकलो तर मी कुठेही तो विकू शकतो, त्याला बंधन नाही आणि त्याचे डबल पैसे कमवतो. मी दहा वीस हजाराची कोणाची नोकरी केल्यापेक्षा जर स्वतः पिकवलेला माल जर बाहेर विकला, एक्सपोर्ट केला, कुठेही विकला, होलसेल न देता किरकोळ जर विक्री केली तर नक्कीच आम्ही जादा पैसे कमवू शकतो. नाही तर तुम्ही ऑब्झर्व करा, ज्यांनी भाजीपाला विकला त्यांनी सुद्धा सर्व्हिसवाले इतकी प्रॉपर्टी आज कमावलेली आहे, घरं दारं गाड्या बंगल्या आहेत. हे तुम्ही ऑब्झर्व करा सिटीमध्ये, मग तुमच्या लक्षात येईल. पण आम्हाला लाज वाटते विकायची, म्हणून आज आम्ही मागही कमी पैसे कमवतो. नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल, माझे चार शब्द तुमच्या हृदयाचा ठाव घेऊन गेले असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.